ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरचा अपघात झाला त्या ठिकाणी आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे पोहोचले आहेत. त्यांनी घेतलेला आढावा आपण जाणून घेऊयात.
आज सकाळी 6:45च्या सुमारास एक धक्कादायक घटना पुण्याच्या बावधान बुद्रुक परिसरात घडलेली आहे. एक हेलिकॉप्टर जे ऑक्सफर्डच्या हेलिपॅडवरनं टेक ऑफ घेतलेलं होतं ते इकडे के के कन्स्ट्रक्शनच्या टेकडीवरती येऊन कोसळलेलं आहे. आपण जसं या दृश्यांमध्ये पाहू शकता की या हेलिकॉप्टरचे काही अवशेष इथे पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसंच हे हेलिकॉप्टर सुनील तटकरे यांना घेण्यासाठी मुंबईकडे उड्डाण करत होतं, तेव्हाच दाट धुकं असल्याने इकडे हे कोसळल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. आणि या घटनेमध्ये 3 जण त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. 2 पायलट आणि 1 इंजिनियर असे या घटनेमध्ये ह्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि आपण जसं बघू शकतो की ज्या कंपनीचं हे हेलिकॉप्टर आहे त्याची अधिकारी देखील इथे दाखल झालेले आहेत आणि इकडची तपासणी करत आहेत. तसंच पुणे अग्निशमन दलाने इकडे कार्यरत होऊन जे बाकीचे जे 3 कॅज्युअल्टीज आहेत त्यांना सुद्धा इकडनं बाहेर काढलेलं आहे आणि पुणे पोलीस इथे अधिक तपास करत आहेत. काही जे स्थानिक प्रतिनिधी आहेत ते देखील इकडे दाखल झालेले आहेत आणि ते देखील या परिसराची चाचपणी करताना पाहायला मिळते. खरं तर नक्की ह्याचं कारण दाट धुकं असल्यामुळेच हे helicopter crash झालं का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. NDTV मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.